रामकृष्ण हरी. अध्याय सोळावा, दैवासुर संपत्ती योग. या अध्यायामध्ये माऊलींनी दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती हा मानवी जीवनातील महत्त्वाचा विषय या अध्यायात माऊली सांगत आहेत. अध्यायाच्या सुरुवातीला माऊलींनी गुरु आणि संत आपल्या आईसारखे असतात. बाळाचे किती अपराध झाले तरी आई पोटात घालते, तसं गुरु आणि संत आपल्या भक्तांना, शिष्यांना सांभाळून घेतात आणि परमार्थाच्या वाटेवर लावतात. माऊलीने जीवनमुक्त होण्यासाठी, जिवंतपणीच मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी माणसाकडे कोणत्या संपत्ती असाव्यात, त्या संपत्ती कोणत्या आहेत ते माऊली या ठिकाणी सांगतात. त्या संपत्ती म्हणजेच दैवी संपत्ती होत. एकूण सव्वीस दैवी संपत्ती या अध्यायामध्ये माऊलीने सांगितल्या आहेत. त्या कोणत्या? ती म्हणजे पहिली संपत्ती अभय, भीती असू नये, चित्तशुद्धी, चित्तामध्ये शुद्धता असावी, तत्परता, परमार्थासाठी नेहमी आपण तत्पर असावं, दान, दान करण्यासाठी परमार्थासाठी आपण नेहमी दान करावं. आपण जेवढं देवाला दान करू तेवढंच आपल्या संसारामध्ये, प्रपंचामध्ये दहा पटीने देव भरून काढतो. म्हणून दान ही सुद्धा दैवी संपत्ती माऊली सांगतात. दमन, इंद्रिय दमन करावं, यज्ञ करावं, स्वाध्याय करावा. स्वाध्याय म्हणजे वेदाचं अध्ययन, वेद, शास्त्र, पुराण याचं अध्ययन प्रत्येक वेळेस आपण केलं पाहिजे. ही सातवी दैवी संपत्ती. तप, व्रत, वैकल्य हे सुद्धा आपण केले पाहिजे. आर्जव, आर्जव याचा अर्थ मनाचा सरळपणा. आपण कोणाशीच वाईट भावनेने वागू नये. दुःख न देणे, आपल्याकडून कोणाला दुःख होईल असं काम आपण करू नये. नेहमी सत्य बोलावं. क्रोध कोणावरच करू नये. कोणत्याच गोष्टीबद्दल आपल्याला ममता नसावी, म्हणजेच त्याग आपल्याकडे असावा. आपलं शरीर नेहमी अविकारी असावं, विकारापासून दूर राहणारं शरीर असावं. कधीच कोणाचा द्रोह करायचा नाही, द्वेष करायचा नाही. प्रत्येकाच्या प्रती मनामध्ये दया उपजली पाहिजे. ही सुद्धा दैवी संपत्तीच आहे, माऊली या ठिकाणी सांगतात. त्याचबरोबर माऊली सांगतात की बाबा रे, विषयापासून दूर राहावं, आपल्याकडे कोमलता असावी, कोणतेही निंदेकर्म करायची आपणास लाज वाटावी, आपले चित्त नेहमी स्थिर असावे, परमार्थाप्रती आपण तेजस्वीपणे परमार्थ करावा. अनेकांचे अपराध करण्याची क्षमा नावाची शक्ती आपल्याकडे असावी. धैर्य, आपण कधीच हरू नये, धीर ठेवावा. त्याचबरोबर आंतरबाह्य शुद्धी आपली झाली पाहिजे. द्वेष कोणाचा केला नाही पाहिजे. आणि अतिमानिता, याचा अर्थ कोणी अपमान केला किंवा कोणी मान दिला तरी आपल्यात बदल झाला नाही पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याकडे असतील, किंबहुना वरील या सव्वीस गोष्टीपैकी एक जरी गोष्ट आपल्याकडे असेल ना, तरीसुद्धा आपल्याला देवाच्या जवळ जाता येतं. ह्या दैवी संपत्ती माऊलीने या ठिकाणी सांगितल्या. आसुरी संपत्ती आहेत, त्या म्हणजे सहा: दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य, अज्ञान. ह्या सहा आसुरी संपत्ती माऊली सांगतात. या आसुरी संपत्तीबद्दलचं विस्तृतीकरण पुढच्या अध्यायामध्ये, पुढच्या ओव्यामध्ये आपण पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.